काय साहेब, पेपर वाचलाय?
नाही, ते आज आले रे. काल काय मिटिंग झाल्या होते, पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतली आहे आणि सिमेंट कॉन्क्रीट रस्ते करण्याचा प्रस्ताव चांगला आहे. पण माझं एक काय मत आहे, मी साधा कार्यकर्ता आहे, मी रस्त्यावरचा आहे, मी इशीतला नव्हे. मी 10 वेळा सांगितलेलं आहे. पहिले रस्ता करताना ड्रेनेज लाईन, पिण्याची लाईन, हां, गॅसची लाईन ह्या क्लिअर आहेत का पहिले बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला सांगतो, ते पूर्वीच्या 6-6 इंची, 8-8 इंची ज्या आहेत, तिथं आता लोड वाढलेला आहे. तिथं पहिले महत्त्वाचं ते केलं पाहिजे. आता इथं दिले TDR घोटाळा, रस्त्याचा दर्जा तपासणार, पण हे सगळं मान्य आहे, तुम्ही आदेश दिलेत, पण इंटरफेअर तेवढं करू नका. आदेश आम्हीच देतो आणि इंटरफेअर आम्ही देतो. "ए, आपला माणूस आहे, उसको क्या बोलने का नहीं, छोड़ दो उसे, बाद में देखेंगे." हे असं नाही डायलॉग असतात आणि फोनवर काय कळत नाही. तो मी नबत अधिकारी अडकला असतोय, काय करू, तिकडे अडाणी इकडे येईल. आणि आतापर्यंत किती घोटाळे झाले, कुठे उघडकीस आले आहेत?
होय.
आणि तेच लोक आता मंत्री संत्री होऊन बसलेले आहेत.
बरोबर.
हा, त्यामुळे काय नाही राहिलेलं बाळ. बोलायचं एक आणि करायचे एक असले तर देशाचा आणि शहराचा बाळ विकास होत नाही. बोललं तसं वागलं पाहिजे, राहिलं पाहिजे.
बरोबर.
माझ्या म्हणण्यात येतो काय, आदेश ज्यावेळा आपण देतो त्याचं पण पालन केलं पाहिजे.
बरोबर आहे.
हा, मग स्वतःचा भाऊ जरा असल्याने स्वतःचा कोण जरी असला, चुकते तिथं चुकते म्हटलं पाहिजे.
बरोबर.
हा, तरच माझं कोल्हापूर सुंदर होणार आहे.
बरोबर.
माझ्या म्हणण्यात येतो काय, चांगलं करा, चांगलं आहे, ऑल the best, पण हे नियोजन पण करा. महापालिकेच्या आयुक्तांना यांनी सांगितलं पाहिजे, कलेक्टरला सांगितलं पाहिजे, शहराचा एक प्लॅन तयार करा. खरोखरच कुठल्या कुठल्या गोष्टी कुठं कुठं महत्त्वाच्या आहेत, कुठे केल्या पाहिजे. आता काय झालं, गेली 20 वर्षे तोच रस्ता, तेच ड्रेनेज, तेच गटार, साईडला कुठे फिरकलेलंच नाही. आल्याला पैसा जातो कुठं मग? नियोजनबद्ध आणि क्वालिटी केले तर कशाला काय लागते? युरोपियन कंट्रीमध्ये सेफ्टी आहे आणि जनता पाहिजे सुख आहे.
बरोबर.
मताला न पैसे घेता, बिन पैसे घेता तुम्ही त्यांना निवडून द्या आणि तिचे कॉलर जरा आम्ही कर भरतो, का होत नाही आणि का करत नाही?
बरोबर.
हे माझं म्हणणं आहे. त्यामुळे वाचायला आलेलो चांगलं आहे, पण मिटिंग घेऊन आणि यांनी नुसतंच ऑफिसमध्ये मिटिंग घेऊन उपयोग नाही, स्वतः फिरलं पाहिजे, केलं पाहिजे, हा, आणि सूचना दिल्या दिल्या पाहिजे, का होत नाही आणि का करत.
बरोबर.
हे माझं मत आहे. विजय साळुंखे साहेब, जय हिंद, जय महाराष्ट्र.